जय भीम.
जय भीम.
परभणीमध्ये जो अन्याय झालेला आहे, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी जो अमानुष लाठीचार्ज केलेला आहे, सोमनाथचा जो मर्डर जेलमध्ये केलेला आहे, जो संतोष देशमुख यांचा बीडमध्ये मर्डर झालेला आहे, जे आमचे बाबा आकोडे हे पोलिसांच्यामुळे त्यांचा जीव गेला, ह्या सगळ्या अन्यायाच्या विरोधामध्ये ज्या आमच्या मुलांवरती खोटे केसेस टाकले गेले, त्यांचं करिअर बर्बाद करण्याचं षडयंत्र या सरकारने पोलिसांच्या माध्यमातून रचलेलं आहे. हा फार मोठा अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात चंद्रशेखर आझाद यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 17 तारखेला तमाम परभणीकर, मराठवाडा, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक अनुयायी हे सर्वच जण 17 तारखेला परभणीमध्ये दाखल होणार आहेत. चंद्रशेखर आझाद यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि या अन्यायाच्या विरोधामध्ये 17 जानेवारीला परभणीमधून मंत्रालयावरती निषेध पैदल मार्च निघणार आहे. या पैदल मार्चमध्ये जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी सहभागी व्हावे, कारण संविधानाची विटंबना झालेली आहे, बाबासाहेबांचा अपमान झालेला आहे, या देशाचा अपमान झालेला आहे, आपला खून झालेला आहे, आपल्या भावांना मारून टाकलेला आहे. त्याच्यामुळे ह्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी एक नवीन क्रांतीची सुरुवात आपण या परभणीमधून करत आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे हीच विनंती. जय भीम, जय भारत.